बघूयात पुढची बातमी. शौचालय बांधण्याचा नियम धाब्यावर बसवणाऱ्या देशी दारू विक्रेत्यांवरती कारवाई करण्याची मागणी भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे. देशी दारूच्या दुकानात शौचालय बांधणं बंधनकारक आहे. हा नियम धाब्यावर बसवून मिरज शहरातील कित्येक देशी दारूच्या दुकानात शौचालय नाहीत. मद्यपी रस्त्यावर व सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करून महिलांना त्याचा त्रास करतात. प्रसंगी मद्यपींकडून उद्धट वर्तनही केलं जातं. उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी मात्र महसूल मिळवण्याच्या पोटी व वरकमाई या नियमामुळे या नियमाकडे दुर्लक्ष करतायत. सामान्य नागरिकांना मद्यपींचा त्रास होत असून ज्या देशी दारूंच्या दुकानात शौचालय नाहीत त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी भारिप बहुजन महासंघ यांनी जिल्हा उत्पादन शुल्क गोसावी यांना निवेदन देऊन केली आहे. यावेळी जिल्हा संघटक मधुकर शेसवरे, धीरज कांबळे, लखन लोंढे, अविनाश वाघमारे, शाबाज कुरणे, अभिद शेख उपस्थित होते.
दारू विक्रेत्यांचे जे काही शासनाने नियम घालून दिलेले आहेत ते नियम धाब्यावर ठेवून सर्रासपणे दारू विक्रेत्यांचा समाज, सर्वसामान्य नागरिक व महिला व मुलींना त्यांच्या दारू दुकानापासून निघताना मोठ्या प्रमाणात ता त्रास होत आहे. कारण दारू पिणारे जे ग्राहक असतात ते दारू पिऊन बाहेर येऊन दारू दुकानाच्या बाहेर आले की लघुशंका करतात. त्यांना जर महिलांनी काही विचारला गेलं तर ते महिलांची शिवीगाळ करतात. अशा प्रकारचे वर्तन सांगली जिल्ह्यामध्ये रासरोसपणे चालू आहे. असे वर्तन सुरू असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाची भूमिका घेत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त महसूल गोळा करणं हा त्यांचा धंदा सुरू झालेला आहे.